समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. युतीचे दरवाजे आजही खुले आहेत. आरोप प्रत्यारोप न करता पलूस शहराच्या विकासासाठी आम्ही नेहमीच सकारात्मक आहोत. आवश्यक तेथे समन्वय साधण्यासाठी भाजप तयार आहे, असे ठाम विधान भाजपचे नेते सागर नलवडे यांनी केले. भाजपा संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या पत्रकार परिषदेस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, रामानंद पाटील, संजय येसुगडे, सागर सुतार, रोहित पाटील, संदीप मोरे, विशाल चव्हाण, दीपक कदम यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना रामानंद पाटील म्हणाले की, पलूस शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय आहे. लोकांच्या विश्वासाला उतरतील असे सक्षम पॅनल आमच्याकडे आहे. नागरिकांचे प्रश्न ऐकून त्यावर मार्ग काढणारी टीम भाजपकडे आहे. तसेच संजय येसुगडे, रोहित पाटील आणि सागर सुतार यांनीही शहरातील प्रलंबित प्रश्न, विकास आराखडा, रस्ते, वीज, पाणी यांच्या योजनांवर प्रकाश टाकत युतीची शक्ती, महायुतीतील समन्वय आणि आगामी निवडणूक तयारी याबाबत विचार मांडले. नलवडे पुढे बोलताना म्हणाले की, भाजप नेहमीच विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवते. पलूस शहराच्या हिताला प्राधान्य देत आम्ही कोणतेही दार बंद ठेवलेले नाही. युतीबाबत गैरसमज असतील तर आम्ही स्पष्टपणे सांगतो, पलूसच्या विकासासाठी आजही आम्ही तयार आहोत. भाजपच्या या पत्रकार परिषदेमुळे पलूस नगर परिषद निवडणुकीत युतीबाबतची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. भाजपने घेतलेली ही स्पष्ट भूमिका आगामी राजकीय समीकरणांमध्ये महत्वाची भूमिका ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
उमेदवार जवळजवळ आता फायनल करत आणलेले आहेत. आता शरद भाऊची माझी आत्ताच बैठक झाली. आम्ही सगळे सागर भैया, रामानंद पाटील, संजय भाऊ सगळे आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि जवळजवळ उमेदवारी आमच्या निश्चित होत आलेले आहेत. उद्या दुपारपर्यंत वेळ आहे. अजून काय आम्हाला डमी कोण भरायचे आहेत, काय भरायचे आहेत बघून उद्यापर्यंत सगळं फायनल होईल.
आणि सगळे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत का?
सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत आणि जे नाहीत ते आमच्याबरोबर नाहीत आणि जे आहेत ते आमच्याबरोबर आहेत आणि आहेत ते प्रवेश करून बरेच आलेले आहेत. आणि निवडणूक ज्या दिवशी डिक्लेअर होईल त्याच्यानंतर दोन्ही गटातली, दोन्ही पक्षातले एक 150 प्रवेश एका पक्षातले आणि एका पक्षातले 90 प्रवेश आहेत. हे आम्ही इलेक्शन चालू झाल्यावर आमचे पत्ते ओपन करू. आणि पलूसच्या विकासाच्या संदर्भात मी नंतर बोलेन, पण पलूसच्या विकासाच्या संदर्भात फक्त पृथ्वीराज देशमुख ओपनली बोलू शकतो. ह्याच्यात इकडचा बी उमेदवार बोलू शकत नाही, तिकडचा बी उमेदवार बोलू शकत नाही, कारण आमचा उमेदवार हा धुतल्या तांदळासारखा आहे आणि त्या माणसानं 4 वर्ष रात्रंदिवस पलूसमध्ये काम केलेलं आहे आणि 4 वर्ष भाजपच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की उपनगराध्यक्षपद देतो, परंतु त्यांनी स्वीकारलं नाही. आणि एकत्र कारभार कोणी केला होता मागच्या टर्ममध्ये हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्या संदर्भात मी निवडणुकीमध्ये सगळं स्पष्ट बोलेन.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.